प्रणवी बीज अणुरेणू आत, दशमद्वाराची मात अपूर्व बारे. बाप रखुमा देवी प्रणव निखिल, शब्दाचे पाल्हाड प्रणवी रिगे. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या चिंतनमालेत आपण आज ज्ञानेश्वरी अर्थात ज्ञानदीपिका आत्मसंयम योग अध्याय 6 ओवी क्रमांक 469 याचं चिंतन करणार आहोत. प्रणवाचा माथा बुडे, येतुलेने अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. या ओवीचं आपण चिंतन करणार आहोत. अर्थात ही ओवी आत्मसंयम योग, श्रीमद भगवद्गीता आत्मसंयम योग अध्याय 6 श्लोक 45. प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः अनेक जन्म संसिद्धी ततो याती पराम गतीम. दिसत असलेलं वर्तमान काळातलं यश भगवंत सांगतात हे फक्त याच जन्माचं नसतं, तर प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः, सतत प्रयत्नशील राहून या योगाच्या मार्गानं योगाभ्यास करत आत्मज्ञानाची प्राप्ती करत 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 मनुष्य हा सर्व पापातून शुद्ध होतो. संसिद्ध किल्बिषः, शुद्ध होऊन जातो, नटखट होतो. आणि हे अहो जन्म चालू असतं, अनेकानेक जन्म चालू असतं. अनेक जन्म संसिद्धी ततो याती पराम गतीम. जन्मोजन्मी आम्ही बहु पुण्य केले, तेव्हा या विठ्ठले कृपा केली. काल चिंतन केलं आपण, तुकोबाराय सुद्धा म्हणतात. त्या उक्तीप्रमाणे भगवंत सांगताहेत की प्रयत्नात यतमानस्तु योगी संसिद्ध किल्बिषः. हे काही एका जन्माचं पुण्यकर्म नसतं, जन्मोजन्माचं पुण्य संचित झालेलं असतं आणि त्या पुण्याच्या संचयामुळं, त्या संचितामुळं योगी शुद्ध होऊन जातो, सगळं पापातून मुक्त होतो, अनासक्त होतो, विरक्त होतो. आणि या विरक्त अवस्था प्राप्त झाल्यानंतर तो या परमसाध्याच्या प्रती पोहोचतो, मोक्षाच्या प्रती पोहोचतो. यावरच भाष्य आजचं ओवी करतायत माऊली. कारण अर्जुनानं प्रश्नच तसा विचारलाय महाराज की योग्याची गती पुढे काय, का तो अधोगतीला जातो मरण आलं म्हणजे? मोक्षाच्या प्रती जाता जाता मध्येच आयुष्य कमी पडलं. अयतीही श्रद्धयोपेतो योगाचलित मानसा अप्राप्य योग संसिद्धिम कामगतीम कृष्ण गच्छती. देवा त्याची गती काय होते, पुढे त्याची अवस्था काय होते, कोणता जन्म त्याला प्राप्त होतो, तो मोक्षाप्रती जातो का नरकवासात जातो योगभ्रष्ट झाला म्हणून? या शंकेचं निरसन करताना भगवंत सांगतात की पार्थ नैवेह नामुत्र विनाशस्तस्य विद्यते नहि कल्याणकृत कश्चित् दुर्गतीम तात गच्छति. अर्जुना, त्याला दुर्गती प्राप्त होण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. प्राप्य पुण्यकृताम लोकाम उषित्वा शाश्वती समा. तो योगी असतो आणि योगाभ्यास करत असल्यामुळं पुण्यकर्म सतत त्याच्या हातून झालेले असतात आणि त्या पुण्यकर्माच्या संचयामुळं तो पुण्यलोकांमध्ये वास करतो, अनेक वर्ष वास करतो. आणि क्षीणे पुण्यमर्त्य लोकम विशंती, पुण्याचा संचय ठरला, संपला की पुन्हा तो या मृत्यूलोकी जन्माला येतो. पण जन्माला येत असताना भगवंत सांगतात त्याला मी प्रमोट करतो, त्याला प्रमोशन देतो, त्याला बढती देतो. का? मागच्या जन्मामध्ये ज्या चुका झाल्या त्या चुका पुढच्या जन्मात होऊ नये म्हणून मुळात त्याला जन्मच मी अशा शिलवान कुळामध्ये देतो, पवित्र अशा कुळामध्ये देतो, श्रीमंताच्या घरामध्ये देतो, योग्याच्या घरामध्ये देतो. दोन प्रकारानं जन्म योगभ्रष्टाला देत असतात भगवंत. त्याचं आपण चिंतन केलं की अल्पकाळाकरता प्रगत झालेला असेल तर पवित्र आणि सुशील अशा ऐश्वर संपन्न अशा श्रीमंत घरामध्ये भगवंत त्याला जन्माला घालतो, किंवा दीर्घकाळपर्यंत अनेक जन्मोजन्मीचा संचय असेल तर ध्रुव बाळासारखं अल्पवयातच त्याला ते साध्य व्हावं, भक्त प्रल्हादासारखं अल्पवयातच त्याला ते साध्य व्हावं म्हणून योगी यांच्या घरामध्ये मी त्याला जन्माला घालतो, भगवंत सांगतात. आणि यावरच भाष्य करताना माऊली आजच्या या 469 क्रमांकाच्या ओळीमध्ये म्हणतात की प्रणवाचा माथा बुडे हे तुलेने अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. अर्थात ओंकाराचा जो प्रणव आहे, ओंकाराच्या अर्धबिंदूत प्रणव नाहीसा होतो आणि अशा रीतीनं त्याला अवर्णनीय असं सुख प्राप्त होतं. जे सुख तो अनुभवतो ते सुख अनिर्वाच्य असतं महाराज, ते सांगताच येत नाही. काय सांगू आता संतांचे उपकार मज निरंतर जागविती.
सांगण्याच्या पलीकडे गेलेलं असतं, अनिर्वाच्य झालेलं असतं. तुकोबाराय सांगतात की या संतांचं उपकार किती आहे काय सांगू, समुद्रात पाणी किती आहे काय सांगावं. तसं येतुलेने अनिर्वाच्य सुख जोडे माऊली म्हणतात की त्या सुखाचं मोजमापच घेता येत नाही. थोडक्यात काय तर सर्व सुख त्याला प्राप्त होऊन जातं. याआधी चिंतन केलं आपण, प्रापंचिक सुख हे फक्त सुखाचा आभास आहे, पण परमार्थिक सुख हे सर्व सुख आहे. त्याच्या पलीकडे पुन्हा सुख नसतंच महाराज. अशा सर्व सुखाचा प्रणवाचा माथा बुडे, प्रणवाचा म्हणजे ओंकाराचा, स्वत्वसुद्धा तिथं विसरून जातो. प्रणवाचा माथा बुडे एतुलेने अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीचे जे बोलू बहुडे. आधीचं जे काही बडबड असते, जे काही विषयाकडे धाव असते, ते सगळं बंद होतं. त्याच्याकरता सर्व विषयच बंद होतात, विषय एकच शिल्लक राहतो, नारायण. बस, भगवंताशिवाय दुसरा त्याचा विषयच असू शकत नाही. म्हणून माऊली म्हणतात की प्रणवाचा माथा बुडे येतुलेने अनिर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची बोलू बहुडे तया लागी. मुक्त झालो ऐसे बोलो जाय मुखी. आता करण्यासारखं काही राहिलंच नाही, सर्व काही करून पूर्णत्वाला गेलाय. इच्छा आकांक्षाचे त्याची त्यानं होळी केलेली असते, सर्व इच्छा त्याच्या संपुष्टात आलेल्या असतात महाराज. असा निरीच्छ होऊन विरक्त होऊन हा योगी नंतर प्रगत होत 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 मोक्षाच्या प्रती वाटचाल करतो. भगवंतही त्याला प्राप्त परिस्थिती तशीच प्राप्त करून देतो. आणि त्यामुळे घडतं काय की प्रणवाचा माथा बुडे येतुलेने अनुर्वाच्य सुख जोडे, म्हणून आधीची तो बहुडे तया लागी. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.